अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो आणि अक्षय तृतीया आजचा दिवस बघा पितरांना समर्पित आहे. यासोबतच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सुद्धा हा दिवस समर्पित आहे. तर त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला काय लाभ होणार आहे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, अतिशय प्रभावी आणि खूप सोपा असा हा उपाय आहे. आजचा दिवस जो आहे तो अक्षय पुण्य कमवून घेण्याचा दिवस आहे. तर त्यामुळे आज मोजून मापून सेवा करू नका. तुम्ही आज जे काही छोटे मोठे उपाय कराल, सेवा कराल तर त्याचं पुण्य तुमच्यासोबत अक्षय काळ टिकेल, म्हणजे ते कधीही संपणार नाही. म्हणून आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी चांगले काम करा. चांगल्या गोष्टी आपल्यासोबत जर घडल्या आजच्या दिवशी तर त्याचे परिणाम आयुष्यभर आपल्यासोबत राहतील. आणि बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की आपण ऐकलं असेल बघा, ज्यांना पितृदोष असतो तर त्यांना रोज पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायला लावतात किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी टाकायला लावतात, म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सांगतात. आणि प्रत्येकाच्या डोक्यावर थोडा छोटा मोठा पितृदोष हा असतोच. आणि आपल्या आयुष्यामध्ये बघा जसे संकट येतात की कर्जाचा डोंगर होणं, सततचं आजारपण, त्यानंतर मूलबाळ न होणं, घरामध्ये नवरा बायकोची भांडणं, छोट्या छोट्या गोष्टीवरून कटकटी, तर हे जेव्हा होतात तर तेव्हा समजा तुम्हाला पितृदोष लागलेला आहे. आणि पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही शुभ दिवशी काही जर उपाय केले तर त्याचा खूप परिणाम होतो. आणि मुळात म्हणजे बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि यासोबतच पितरांचा सुद्धा त्यामध्ये सहवास असतो. तर त्याच्यामुळे आजच्या शुभ दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडासोबत हा उपाय करायचा आहे. जर आपल्यावर पितर नाराज असतील ना तर मग तुम्ही किती पण देवदेव करा, आपल्याला कशातही यश मिळत नाही आणि मग आपण खचून जातो. म्हणून आजचा दिवस हा पितरांना खुश करण्यासाठीचा दिवस आहे. तर त्यामुळे तुम्हाला ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. रोज आपल्याकडून खरंच पितरांसाठी वगैरे असं आपण सेवा करत नाही, दिवा अगरबत्ती लावतो, देवांची आंघोळ घालतो, देवांची आरती म्हणतो, पण पितरांची सेवा होते का? तर पितरांची सेवा झालीच पाहिजे, कारण त्या पितरांमुळे आज आपण आहे. पितृ म्हणजे आपले पूर्वीचे लोक, त्यांच्याचमुळे आज आपण आहे ना. तर त्याच्यामुळे अशा शुभ दिवशी आपल्याला त्यांचे स्मरण करायचं आहे, त्यांच्यासाठी काही उपाय करायचे आहे की जेणेकरून आपण त्यांची आठवण काढली, सुखदुःखामध्ये त्यांची आठवण काढली तर ते पण आपल्यावर खुश होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर उपाय काय आहे बघा, हा उपाय तुम्हाला शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळानंतर म्हणजे बघा संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला करायचा आहे. 6 ते 7 नंतर, जेवढं तुम्ही उशिरा कराल, अगदी 9-10 वाजेनंतर पण करू नका, साधारणतः 9च्या आत आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा शक्यतो तुम्ही बघा पिठाचा करा किंवा पणती घ्या. आता आपल्याला माहिती आहे की कणकेचा दिवा करताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकत नाही, एवढं लक्षात ठेवा.
किंवा तुम्ही साधी एक पणती घेतली, आपण जी दिवाळीला लावतो मातीची पणती, ती पण चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. मी नेहमी सांगते, देवासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही आपलं साधं तेल जे आहे ते घेतलं तरी चालेल, पण तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेलच घ्या, त्याचा जास्त परिणाम लवकर दिसून येतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लांब वात घ्यायची आहे कापसाची, त्या 2 वातींची एक वात बनवायची आहे. आपण लांब वात शक्यतो एक कधीच लावत नाही, तर 2 वातींची एक वात तुम्हाला बनवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही जाल तर तेव्हा तुम्हाला जाताना थोडेसे तांदूळ सोबत घ्यायचे आहे. कळालं? तर एवढ्याच गोष्टी आपल्याला लागणार आहे. आणि हां, तुम्हाला 2 ते 3, 4, 5 असे काळे तीळ लागणार आहे. आता बघा, पितरांची जी पण काही आपण पूजा करतो, वर्षश्राद्ध असेल, श्राद्ध तिथी वगैरे, त्यावेळेसुद्धा आपण काळे तीळ वापरत असतो. पितरांच्या कुठल्याही पूजेमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे. काळे तीळ अर्पण केल्यामुळे ती जी आपण पूजा करतोय, उपाय करतोय, तो नैवेद्य दाखवतोय, तो पितरांपर्यंत पोहोचत असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला काळे तीळसुद्धा लागणार आहे. आता तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्याच्यानंतर शक्यतो दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही बसा. छोटं झाड असेल पिंपळाचं, मोठं झाड असेल तरीही चालेल. अगदी छोटी फांदी लावलेली असेल तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की अगदी मोठं झाड पाहिजे. दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. त्याच्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला त्या दिव्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 काळे तीळ जे आहे त्याचे दाणे टाकायचे आहे आणि हा दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे की आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांना त्यांनी दिलेल्या गोष्टींबद्दल आपल्याला त्यांना thank you म्हणायचं आहे, त्यांचे आभार मानायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या झाडाभोवती 1, 3 किंवा 5 अशा प्रदक्षिणा मारायच्या आहे. कळालं? आणि प्रदक्षिणा मारताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे झाल्यानंतर पितृअष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला जो पितरांच्या पूजेचा व्हिडिओ आहे त्याच्या खाली मी तुम्हाला पितृअष्टक दिलेला आहे. गुगलवर पण तुम्ही जर फक्त टाकलं की पितृअष्टक तरीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. छोटं आहे अगदी ते, 6-7 कडव्यांचं आहे. तर तिथे पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा लावल्यानंतर अशा प्रकारे दिवा लावल्यानंतर तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे. कळालं? पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा 2 वातींचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे, <clears throat> पितरांचे आभार मानायचे आहे. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि सोबत तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे. आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या पितरांना मोक्ष मिळू द्या आणि पितृ प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला देवाकडे प्रार्थना करायची आहे. आणि बघा, पितृ जर आपल्यावर प्रसन्न असतील ना, आपलं सगळं काही नीट व्यवस्थित होतं, आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाही. आणि माणूस म्हटला म्हणजे थोडेफार दुःख अडचणी येणारच आहे, त्याशिवाय आपल्याला सुखाची किंमत कळत नाही. पण अडचणी दुःख इतके पण मोठे नको की आपलं सगळंच संपून जाईल. तर त्या दुःखांना अडचणींना तोंड देण्याची ताकद आपल्यामध्ये येण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळोवेळी हे उपाय तापाय जे आहे शुभ दिवशी असे करायचे असतात. तर बघा, आज संध्याकाळी नक्की तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा लावायला विसरू नका, नक्की लावा. आणि पिंपळाचं झाड आहे ना, गावामध्ये शहरामध्ये कुठे ना कुठे तुम्हाला 100% मिळतं, ते मिळणार नाही असं होणार नाही. थोडं लांब तुम्हाला बघावं लागेल, पण नक्की तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ना तर तुम्ही ते 100% शोधून काढाल. आणि आजकाल बघा, आम्ही नाशिक शहरामध्ये राहतो, इथे पण माझ्या आसपास भरपूर पिंपळाचे झाड आहे. आणि आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी करायचा असेल तर आजचा दिवस खूप शुभ आहे. आजचा दिवस पितरांना समर्पित आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्ही असा दिवा लावला ना तर आपले पितर आपल्यावर भरभरून ते आपल्याला आशीर्वाद देतील, आपल्यावर ते प्रसन्न होतील. त्यामुळे न चुकता तुम्ही हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.